Venkatesh Paradise, Pune.
Amenities: club house, स्वतंत्र parking,
party lawn, children's play area, lift.
solar system, आमचा पत्ता: सर्वे नंबर 2, हिस्सा number 2C, 5B/7, 7A/10, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart, Saswad.
Amenities:
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता: सर्वे नंबर 4/20, स्वामी समर्थ मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड,
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. पुरंदर हवेली विधानसभा निवडणुकीसाठी प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे यांनी ठोकला शड्डू. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुरंदर यांच्या वतीने प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून पक्षाचा निर्धार मेळावा आचार्य अत्रे सांस्कृतिक भवन सासवड या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमासाठी राज्यसभा खासदार सौ सुनेत्राताई पवार, महिला आयोगाच्या अध्यक्षा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला प्रदेशाध्यक्षा रूपालीताई चाकणकर, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे, माजी आमदार संभाजी कुंजीर, युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, पुरंदर तालुका अध्यक्ष उत्तम धुमाळ, पुरंदर हवेली विधानसभा अध्यक्ष वामनतात्या जगताप, युवक अध्यक्ष अमित झेंडे, विद्यार्थी अध्यक्ष संदेश पवार, याचबरोबर पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अनेक संचालक, पुरंदर हवेलीमधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पक्षाचे सर्वच पदाधिकारी, प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे मित्रपरिवार उपस्थित होता.
त्याचा पक्षप्रवेश करून घ्यायचा. मग खरे विचाराची गद्दारी कुणी केली आहे तर ते आज तुम्ही करताय, हे महाराष्ट्र डोळ्यांनी बघतोय. आपण जो निर्णय घेतला तो महाराष्ट्राच्या विकासासाठी घेतला. दुर्गाडे सर, मी प्रवासात येत असताना यशवंतराव चव्हाण साहेबांचं पुस्तक वाचत होतो. यशवंतराव चव्हाण साहेबांच्या पुस्तकामध्ये एक वाक्य होतं, जर गोरगरिबाचे प्रश्न सोडायचे असतील, जर बहुजन लोकांचे प्रश्न सोडायचे असतील तर बहुजनाची पोरं ही सत्तेत असली पाहिजे. त्या पोरांना त्या प्रश्नाची जाण असते, तीच पोरं प्रश्न सोडू शकतात. आज आपण जो निर्णय घेतलाय, दादानी जो निर्णय घेतलाय की बहुजनाची प्रश्न सोडवण्यासाठी, गोरगरिबाला न्याय देण्यासाठी हा निर्णय घेतलेला आहे. ते काही कोणी बोलत असेल, कोण काही टीका करत असेल, आज आपलं सरकार महायुतीचं सरकार आहे. आज सरकारच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजना आपण आणलेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये फिरत असताना जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं आज मी खरं बघतोय, मी नेहमी काही पुस्तकं वाचायचो आणि पुस्तकं वाचल्याच्या नंतर मला एक गोष्ट मात्र कळाली होती, या महाराष्ट्रामध्ये खरे दादा दोनच, एक वसंतदादा जे होऊन गेले आणि दुसरे अजितदादा.
जे राजकारणामध्ये दादा म्हणून त्यांची ओळख होती, आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये राजकारणाबरोबर करोडो माता भगिनीचे जर दादा कोण असतील तर त्या व्यक्तीचं नाव आहे अजितदादा पवार. आज आमच्या माता भगिनीला विश्वास आहे की आज दादानी जो निर्णय घेतला आहे आणि दादाजी आमच्या माता भगिनीसाठी योजना आणल्या, त्या गोरगरिबाला योजना आणलेल्या आहेत, माता भगिनीला आर्थिक सक्षम करण्यासाठी योजना आणलेल्या आहेत. आज लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आमच्या माता भगिनीला प्रत्येक महिन्याला 1,500 रुपये देण्याचा निर्णय हा अजितदादांनी घेतलेला आहे. हा महिलांसाठी चांगला निर्णय झाला. आज आम्ही फिरत असताना बघतोय आमच्या माता भगिनीच्या चेहऱ्यावर एक वेगळं समाधान आहे. बसू एवढाच विश्वास आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद सन्माननीय सूरजजी चव्हाण, प्रदेश अध्यक्ष म्हणून युवकांचे प्रश्न आणि खऱ्या अर्थानं महिलांच्या.
कऱ्हा नदीच्या काठावरच्या छत्रपती संभाजी महाराजांचं जन्मस्थळ असलेल्या नारायणपूरच्या दत्त दिगंबरचा आशीर्वाद लाभलेल्या आचार्य अत्रे सभागृहामध्ये आणि क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचे कर्मभूमी असलेल्या गावाच्या ठिकाणामध्ये दिगंबर दुर्गाडे सरांचा अभिष्ट चिंतन सोहळा पार पडतोय. याच्यासाठी कर्माचं पारडं फार मोठं असावं लागतं आणि हे पारडं आपलं जड आहे. समोरचं सभागृह भरून, मधली जागा भरून, सभागृहाच्या बाहेरच्या लोकांची गर्दी, तुमच्या गॅलरी सुद्धा, गॅलरी प्रचंड भरून आणि सायंकाळची आमच्या महिलांच्या स्वयंपाकाची वेळ असून मोठ्या संख्येने महिला संख्या उपस्थित. यामध्ये तुमच्या सातबाऱ्यावरती नावं कोणाची ती आम्ही विचारणार नाही, तुमच्या तिजोरीमधली संपत्ती किती आहे ती आम्ही विचारणार नाही, पण तुम्ही जमवलेली ही माणसांची संपत्ती मात्र प्रचंड आहे. माणूस गर्भ श्रीमंत म्हणतात तो यालाच, हे तुमच्याकडे पाहून आम्हाला समजलं. त्याच्यामुळे कोणाचं नाव राहिलं असेल तर ज्यांनी माझ्याकडे नावांची यादी दिली ते त्यांच्यामुळे चूक झाली असं समजून याच्यामध्ये माझा काही दोष नाही. आपण सर्वजण सन्माननीय आहात. आज या ठिकाणी निर्धार मेळाव्याच्या निमित्तानं आपण सर्वजण उपस्थित आहोत. आदरणीय दुर्गाडे सरांचा अभिष्ट चिंतन सोहळा आणि निर्धार मेळावा या निमित्तानं सरांचं कौतुक करण्यासाठी, त्यांना दीर्घ आयुष्य लाभावं यासाठी त्यांनी आतापर्यंत केलेल्या कामाचं सिंहावलोकन हे आपण सगळ्यांनी केलं. आपल्या सर्व उपस्थितांच्या वतीनं, सन्माननीय व्यासपीठाच्या वतीनं आदरणीय सर आपणास उदंड निरोगी आणि दैदिप्यमान आयुष्य लाभो ही महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करते आणि पुरंदरकरांना येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमधील हा चेहरा विधिमंडळात दिसावा यासाठी आपल्याला मनापासून मी शुभेच्छा देते.
राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, आपल्या सर्वांचे लाडके नेतृत्व आणि महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींचे लाडके दादा, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वजण वाटचाल करतोय, आदरणीय दादांनी 8 ऑगस्ट पासून जनसन्मान यात्रा नाशिकच्या दिंडोरी भागापासून सुरू केली. मी, सुरेश दादा, आमचे पदाधिकारी, राज्याचे प्रांताध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब, राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुलभाई पटेल यांच्या समवेमध्ये 8 ऑगस्ट पासून सुरू झालेली ही जनसन्मान यात्रा मजल दर मजल करत महाराष्ट्रातल्या विधानसभामध्ये पोहोचत, ज्या ज्या भागामध्ये आमदार आहेत त्या त्या भागामध्ये पोहोचत आज उदगीरमध्ये आहे. या सगळ्या भागांमध्ये जाताना आम्ही दादांच्या सोबत राहिलो आणि खरं तर अभिमानाने छाती फुलून आली, कारण रस्त्या रस्त्यावरती, कोपऱ्या कोपऱ्यामध्ये ज्या ज्या भागांमधून दादांची रॅली जाणार, दादांचा दौरा जाणार, त्या सगळ्या भागांमध्ये या दादांच्या लाडक्या बहिणी तासन तास उभ्या राहायच्या दादांना धन्यवाद देण्यासाठी, आभार मानण्यासाठी की दादा, आतापर्यंत राजकारणाच्या इतिहासामध्ये अनेकांनी अनेक वेळा अर्थसंकल्प मांडला. दादांनी जो दहाव्यांदा अर्थसंकल्प मांडला तो अर्थसंकल्प महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या जनतेला, कष्टकऱ्यांना, कामगारांना, शेतकऱ्यांना, युवकांना भरभरून देणारा होताच, पण सर्वाधिक जर कोणाला भरभरून देणार असेल तर ते आमच्या महिला भगिनींना देणारा होता, या मातृशक्तीला होता. अर्थसंकल्पामध्ये सर्वाधिक योगदान जे दिलं ते आमच्या महिला भगिनींसाठी दिलं. आजपर्यंत अनेक योजना आल्या, या योजनांमध्ये कोणी ना कोणी मध्यस्थी असायचा आणि मग ती योजना योजनाधारकांपर्यंत पोहोचायची. पण प्रथमच ही लाडकी बहीण योजना अशी योजना आहे की थेट सरकारपासून या महिलांच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा होतात आणि यामध्ये कोणीही मध्यस्थी नाही. 1 कोटी 60 लाख महिला भगिनींच्या खात्यामध्ये जुलै ऑगस्ट 2 महिन्याचे 3000 रुपये जमा झाले आणि गेल्या 2 दिवसापासून नवीन ज्या महिलांनी नोंदणी केली त्या महिलांच्या खात्यामध्ये 4500 रुपये जमा होतात. खऱ्या अर्थानं अशा पद्धतीची ही लाडकी बहीण योजना असेल, लेक लाडकी योजना असेल, या लेक लाडकी योजनेमध्ये खरं तर आपण ग्रामीण भागामधून येतो. राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये फिरते. पुणेकर म्हणून कधी कधी मला खंत वाटते, कारण की पुण्यामध्ये मुलींची संख्या आजही दिवसेंदिवस कमी होते. का तर मुलीचा जन्म, तिचं शिक्षण, तिचं लग्न पूर्ण झाली की रोख रक्कम 75,000 रुपये तिला मिळतात आणि एकूण 1,01,000 रुपये या मुलीच्या खात्यामध्ये जमा होतात. आमच्या महिला भगिनींसाठी आदरणीय दादांनी पिंक रिक्षा योजना आणली आहे. आता चालवता आलं पाहिजे.
प्रवास करत असताना बऱ्याच वेळा महिलांना वाटतं की महिला प्रवासी असेल तर आमचा प्रवास सुरक्षित होईल. आता पिंक रिक्षा योजनेच्या माध्यमातून व्यवसाय करण्यासाठी हातभार देखील मिळणारच, पण प्रवास करणाऱ्या महिलांना देखील सुरक्षित वाटणार. पिंक रिक्षा दिसली की हात दाखवून या रिक्षामध्ये बसून सुरक्षित प्रवास करत घरापर्यंत पोहोचता येणार, कारण का त्यात चालक सुद्धा महिलाच असणार. लखपती योजनेच्या माध्यमातून आमच्या महिला भगिनींना उद्योग व्यवसायांना पूरक असं अनुदान मिळणार. या सगळ्या योजनेच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं महिला सक्षम झाल्या पाहिजेत, सबल झाल्या पाहिजेत आणि खऱ्या अर्थानं हा सक्षमीकरणाचा विचार पुढे घेऊन जाता आला पाहिजे. आज आदरणीय दादांनी लाडकी बहीण योजनेच्या मुली शिकू नये, त्या साक्षर होऊ नये, त्यांना जगाचं ज्ञान मिळू नये म्हणून त्या काळी सुद्धा असेच काही विरोधक होते, अशीच काही कर्मठ वृत्तीची लोक होती, अशीच काही विकृत मनोवृत्तीची लोक होती जे सावित्रीबाईंच्या अंगा खांद्यावर शेणामातीचे गोळे फेकत होते. पण सावित्रीबाई डगमगल्या नाही. त्यांनी मुलींना शिक्षण दिलं, साक्षर केलं. अज्ञानाने अंधारलेल्या वाटा त्यांनी प्रकाशाच्या. किती महिलांनी अर्ज भरले? पैसे मिळाले? सगळ्यांना पैसे मिळाले, सगळ्यांचं अभिनंदन. आमच्या भावांना सुद्धा कौतुक वाटतंय तुमचं. जरा टाळ्या वाजून आमच्या महिला भगिनींचं कौतुक करा. 4,500 रुपये खात्यात आलेत. विरोधक विचारतात 1,500त काय होणार आहे? त्यांना काय करणार 1,500त काय? सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेल्यांना 1,500ची किंमत काय करणार? हॉटेलमध्ये जेवायला गेल्यावर 1,500ची टीप देणाऱ्यांना 1,500ची किंमत काय करणार? पण 1,500मध्ये माझी एखादी माऊली डॉक्टरांकडे. माझ्या अगोदरच्या सगळ्या वक्त्यांनी मनोगतामध्ये व्यक्त केलं की उमेदवारी मिळाली पाहिजे, आपण महायुतीमध्ये आहे. गेले 2 दिवसापूर्वी दत्ताभाऊ दुर्गेंच्या कार्यक्रमाला मी उपस्थित होते, तिथेही मागणी केली, दत्ताभाऊ तुमच्या कार्यक्रमातला निरोप पक्षश्रेष्ठींकडे आम्ही पाठवलेला आहे आणि मला खात्री आहे पुरंदर विधानसभा ही राष्ट्रवादीसाठी सुटेल. पक्षश्रेष्ठी त्यांचं काम करतील, पण आपण सगळ्यांनी एकीने लढत आपला आमदार निवडून द्यायचं हे काम मात्र आपण केलं पाहिजे आणि ती जबाबदारी आपण पेलली पाहिजे. निर्धार मेळावा त्याच्यासाठीच आहे. सर, आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं हा निर्धार व्हावा. पक्षश्रेष्ठींनी जी उमेदवारी दिली तो उमेदवार विधिमंडळात पुणे जिल्ह्यामध्ये सर्वाधिक मताधिक्याने गेला पाहिजे. हा निर्धार या निर्धार मेळाव्याच्या निमित्तानं झाला पाहिजे. या भागाच्या खासदार खरं तर आज कुठेतरी त्या बोलल्या की पुण्याचे पालकमंत्री हे सुडाचं राजकारण करतात. सुडाचं राजकारण कसं असतं हे आम्ही उलट तुमच्याकडून शिकतोय.
गेले मागच्या 3 निवडणुकीमध्ये 3 टर्म दादांनी तुम्हाला निवडून आणलं. सुरुवातीच्या कालावधीमध्ये आपली ओळख समाजाला नव्हती, बारामतीकरांना नव्हती, ती दादांच्या नावाने ओळख झाली. या भागाच्या आधीच्या आमदारांनी एक वाईट वाक्य आपल्या बहिणीबद्दल बोलले म्हणून दादांनी आरेकारीची भाषा बहिणीसाठी वापरली. बहिणीच्या संरक्षणासाठी, बहिणीच्या आत्मसन्मानासाठी हा भाऊ पाठीमागे उभा राहिला. कदाचित त्या विसरल्या असतील. खरं तर खासदारांना वर्षाला निधी मिळतो किती? 2-2.25 कोटी. वहिनी, माझं काही चुकत असेल तर सांगा. हा निधी 2-2.25 कोटीचा असतो. 5 वर्षाचा निधी धरला तर 11-11.5 कोटी होईल. पण खासदारांनी त्यांच्या लोकसभेच्या लेखाजोखामध्ये 16 कोटी 85 लाखाची कामं सांगितले. उरलेला वरचा निधी आमच्या दादांनी तुम्हाला दिलाय. याच्यामध्ये पालकमंत्र्याचं सुडाचं राजकारण कसलं? हा भाऊराय तुमच्या पाठीशी उभा राहिला, तुम्हाला सावलीसारखं जपलं. पण आता स्वतःला मुख्यमंत्री व्हायचंय म्हणून सातत्याने कोणत्याही पद्धतीचे आरोप केले तर महाराष्ट्रातल्या या दादांच्या लाडक्या बहिणी सहन करणार नाहीत. जशास तसं उत्तर आम्ही त्याला देऊ. विरोधक ज्या पद्धतीने टीका करतात त्या पद्धतीची उत्तर आम्हालाही देता येतात. पण आदरणीय दादांची शिकवण आहे, काम आणि कामाच्या माध्यमातून जनतेपर्यंत गेलं पाहिजे. आणि प्रचंड कामाचा वादा म्हणजे दादा, कामाला पक्का म्हणजे आधीच दादा, हे महाराष्ट्राला देखील माहित आहे. त्याच्यामुळे विकासाची कामं झाली पाहिजेत. कामं करत कष्टकरी, कामगार, शेतकरी, युवक यांच्या अडीअडचणी सोडवल्या पाहिजेत. ही दादांची भूमिका कायम राहिलेली आहे आणि तीच भूमिका आम्ही पुढे घेऊन जातोय. म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये महायुती सरकार पुन्हा सत्तेत येण्यासाठी आपण प्रत्येकाने प्रयत्न केले पाहिजेत. अतिशय चांगल्या पद्धतीच्या योजना दादांच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेला मिळाल्या, महायुती सरकारच्या माध्यमातून जनतेला मिळाल्या. माझ्या अगोदर सुरज दादांनी सांगितलं, चांदेरे भाऊंनी सांगितलं, अनेक वक्त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये या सगळ्या योजना, पुरंदरकरांचे जे काही प्रश्न असतील ते सोडवायचे असेल तर दादांसारखा खमक्या नेतृत्वच आपल्याला हवं आणि त्याच्यासाठी पुरंदरकर एकत्र आले पाहिजेत. हा निर्धार या निमित्तानं आपण सगळेजण करूयात. पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीनं आदरणीय दुर्गाडे सर आपणास मी वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
विजय असो. आदरणीय महाराष्ट्राचा वादा.